हा आयदक टाकू. हा मी बापूले फोन लाया होता, बापू बी सांग रांता जाऊ दे म्हणे, म्हणे अक्का ना ते मच्छ म्हणे तटे रावा न, हा ते जत्राला जावा न, ते मग जाऊ द्या म्हणे, राहू द्या म्हणे, काय मन नाराज करू नका म्हणे, इथल्या जोडे जायला शेत बुवा असे म्हणीस नी. पण तुले टाइमवर गोळ्या औषधे लेण्या पडतीन, टाइम ना टाइम काही कमी जायना पण टाइम चुकाव द्या ना नाही, आणि जेवण टाइम टाइम करा ना, पोटभरीच नाही करा ना. हम्म तुला या गोष्टी मान्य करण्या पडतील, नाही तर तू काय का भजन मा लाग ते भजन मार लाग जास, टाइम चुकाय जास, गोळ्यास ना औषधेस ना बड्या गोष्टीस ना, मग खावा पिवा ना, मग ते लगेच आपलं शरीर ना हाय जास ना, मग चक्र बदली जास, मग त्यामुळे मग तब्येत बिघडलीस का, टेन्शन मध्ये अजिबात लेवान नाही. मला बापूने बी सांगायचे मी अक्काला फोन लावच म्हणे, ते म्हणे ते बुवा घरनं टेन्शन अजिबात लेवान नाही, अरे बटे नेमनचे अशी. हा मग या तुले बोली हा वही मंजूर होई ते मग ठीक शे, नाही तर मग आपतेच गाडीवर बसा दिसू मी बरं का. हा व माय हा इथला काय दम दिराणात माले तुम्ही, मग लिसू ना टाइम टाइम गोया लिसू ना, मग आणि टेन्शन बी लेवा नाही आते मी. हा मला आते फक्त बिचारा पांडुरंगनं दर्शन ले नाही मला आते फक्त. हा नन पुरं बघते मारा मी जा नाही मला आते. तेच तर सांग तुम्ही अक्का तुमले. हा की बुवा एवढं टेन्शन लिहू नका तुम्ही, मन मोके राहू द्या फक्त, काहीच हो आणि तुम्ही तब्येत बी हो आणि आणि घर बी काहीच हो आणि हा तुम्ही काही चिंता करू नका. हा आणि अण्णा तुम्ही बी आता इथली काळजी करू नका. हा ते पांडुरंग महाराज बरोबर नेमन करतील, बट्टासकडे डोळ्या राहतो बिचाराना. हा त्यांना दरबारले जायला नव्हत, मग त्याने बट्टासकडे नजर राही, तुम्ही काही चिंता करू नका, काहीच हो आणि अक्कान दिसले. हा आणि टाइम टाइम गोळ्या औषधे मी दिसू अक्कान दिसले. हम्म तुम्ही काही चिंता करू नका. हा ते ना मग तुम्ही सो सोबत शेत त्यांनामुळे म्हणतो जाऊ दे, हिने बी काय मन नाराज करू बा, कारण की एवढा जोडे येईल शेत मला बी चांगलं नाही वाटत ते. हम्म त्यामुळे जाऊ दे. हम्म चला आता तडे ते भजन ना कार्यक्रम चालू होईल ना. हा तडे बसूत आपण, तडे भजन म्हणू चला आता. हा माय चला, माले बी ते दुखणं दुखणं करीस नाही, उजी बडा मन बडा कशीच होई गे म्हणा आलं. हा चला ते तडे जाऊत खरंच. हा हा चला चला.
एका
हा उका माय म्हणा उका अक्का गाणं. हा अक्का म्हणत अडे म्हणा ते एकांद अभंग म्हणा ते. हा भक्तिगीत म्हणा माय खरंच. हम्म तुम्ही की रोज ना गाणं ऐकेल शे, मी तुम्हाला की रोज ना भजन ऐकेल शे म्हणतो. हा तुमना आवाजच बोलता आवडस माले म्हणा ते माय. हा अक्का खरंच ना म्हणाव का एखादं भजन म्हणाव का ते. हम्म हा माय या काय या बाया पटेल शेतीस ना मग म्हणतीन ना या बाया बी, मग मीच म्हणू अशी शे का मग. हा नाही हो माय म्हणा तुम्ही म्हणाव का. हा आज तुम्हीच म्हणा. हा म्हणू का ठगू का. हा म्हण. हा म्हणच माय याद करत थांब जरा. हा अवघे गरजे Pandharpur, अवघे गरजे Pandharpur, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे Pandharpur, अवघे गरजे Pandharpur, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. हो गरजे अवघे Pandharpur, गरजे अवघे Pandharpur, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे Pandharpur, अवघे गरजे Pandharpur, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. हा अक्का, हा को तो एक अभंग बी म्हणा, तो मस्त राहतस, तो भारी वाटस तो नाम तुझे घेता देवा तो म्हणा ना. हा तोच म्हणा ना तुम्ही आते. हम्म. नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पती लाभो माझे तन मन ध्यान, तुझ्या पती लाभो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. सूत्रधार तू विश्वाचा तुझे गुण ज्ञान, सत सूत्रधार तू विश्वाचा तुझे गुण ज्ञान. कालगती ते फिरविशे चक्र ते महान, कालगती ते फिरविशे चक्र ते महान. मिळे मोक्ष तुझ्या नामे देशी ऐसे दान, नाम घेतास देवा तुझ्या होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. काम क्रोध माया भुलवी मनी धाव घेई, काम क्रोध माया भुलवी मनी धाव घेई. आशा निराशेचे बेडे जगी ठाई ठाई, आशा निराशेचे बेडे जगी ठाई ठाई. आहे तूच अंतर्यामी तुला सर्व ज्ञान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. बस नाही होई गे बिना ते म्हणा तुम्ही हो का म्हणा ते एखादं. हा म्हणा हो का रेणाताई म्हणा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हा चला, आता टाइम हो आम्हा येले बरं का. हम्म पोरी, चहा पाण्याने व्यवस्था करा, एक जण उठा. हम्म हा शोभाताई, चालतेच का म्हणतो? हा हा जाऊ द्या माय, मग इथल्या बायास ना उठीन ना कोणी ना कोणी. मग काय आपलं काय घर आहे, आपलं काय माहिती शे का? मग त्या बरोबर करले तीन त्यास ते केंद्रानं आडे आईशे ना, तुम्ही काय टेन्शन नकल्या. हम्म काय नाही, बरोबर करले तीन त्या, बसा तुम्ही. चला, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा ठकू म्हणतो आता तक दोन वाजी घ्यात, आता गोळ्या लिहिले पहिले आणि थोडस आराम कर, मग कसं आकू चालणं पडी. हा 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 हो माय, तुमले बोलते म्हण गोळ्या असं द्या आजी. हा हा नाही ना अक्का, बरोबर सांगा ना दादा त्या. मग गोळ्या जर लिहात नाही ते मग चालशात कस काय? मग ते ना येन करता थांबायला होतीले मग. हा हो का, हो का, लेसू का. हा हा पण शे ना म्हणत शोभा, तुले आई शेवटली पाहिजे एक नाही लागा नाही का हो आपला आडे केंद्राला ये दक. हा शा बालवाडी मा केंद्राला ये, तुला याद छे का? हा वै केली ना मी त्या सविता ताईन तिथले. हा वै केली ना, आपला आडे येत ना त्या. मग म्हणा मन चिंकी गुलबिया या जायत नाही का? मग वै केली ना मी आमना घर सुद्धा येईल त्या, चहा पाणी करता आले. हम्म त्या बी पायरा इराण्यात ना माय. मग हा असं आहे का? हम्म त्या आज डायरेक्ट आडून दिले मुक्कामले राहा शेतच, सकाळी तडे पालखी जावा अशी ना म्हणे. हम्म हा असं का, पालखी जाव आहे तडे, मला माहितीच नाही. मग तडे बी पालखी जाव आहे ना तडे गण रे दखन तू आते. हम्म हा ना हा ना, मांगला साले उज्जी गर्दी होती बिन. हम्म चला मग मी आहे ना आका तिथले गोळ्या बी लई येस, पाणी बी लई येस आपले. हा हा माय वय, मी बी पाणी सांगू मुळे तुले वय लई ये माय, माल बी पाणी तीस लाख जायले. हा लय साका लय.